नमस्कार. उद्या दिनांक 2/1/2024 सकाळी ठीक 10 वाजता गिरणी कामगार वारसदार यांच्या घरासंबंधी पात्र अपात्र या निश्चितीसाठी मेळावा आयोजित केलेला आहे. मेळाव्यासाठी येणाऱ्या सर्व कामगार वारसदार महिला, माता, भगिनी, आपल्या सर्वांना मी विनम्र विनंती करतो की साताराच्या विभागाच्या बाहेरील जे प्रवासी, जे कामगार वारसदार येणार आहेत, उदाहरणार्थ मुंबई, पुणे, आळंदी, कोल्हापूर, सांगली अशा वेगवेगळ्या कोकण विभागातून सुद्धा या ठिकाणी या मेळाव्यासाठी गिरणी कामगार वारसदार महिला, माता, भगिनी उपस्थित राहणार आहेत. कृपया थंडीचे दिवस आहेत, प्रवासामध्ये आपल्यासोबत शाल, स्वेटर, कानटोपी, पाण्याची बॉटल आणि महत्त्वाचं म्हणजे प्रवासाला सुरुवात करायच्या अगोदर तुमची सर्व कागदपत्रे व्यवस्थित चेक करून बॅगेत भरा आणि या प्रवासाला, या मेळाव्याला येण्याची सुरुवात करा. प्रवास या ठिकाणी मेळावा संपल्यानंतरसुद्धा आपण शिस्तीचं आणि शांततेचं सहकार्य करायचं आहे. मेळाव्याची तयारी पूर्णपणे होत आलेली आहे. या मेळाव्याचे मार्गदर्शक आदरणीय शिवेंद्रराजे भोसले महाराज तसेच आदरणीय सुनीलजी राणेसाहेब या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे. यांच्या वतीनं आणि गिरणी कामगार तरुण स्वराज्य सेवा संस्था यांच्या वतीनंसुद्धा मी आत्ताच आपलं स्वागत करतो आणि या प्रवासासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. उद्याचा मेळावा हा शिस्तीत, शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी पार पडेल ही आमची आशा आहे, अपेक्षा आहे. कृपया दिलेल्या सूचनांचं पालन करा, व्यवस्थित या, काळजीपूर्वक प्रवास करा. कोणतीही घाई गडबड न करता या ठिकाणी सभेच्याच ठिकाणी, मेळाव्याच्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचं आहे आणि आपल्या स्वतःची काळजी महत्त्वाची घ्या, हे मी पुन्हा एकदा विनंती करतो. धन्यवाद.